नमस्कार मित्रांनो, राज्यसेवेच्या नवीन वर्णनात्मक पद्धतीने अभ्यास करताना विविध आपली जे स्टँडर्ड बुक्स आहेत, जसं एम लक्ष्मीकांत आहे, ग्रोवर बेल्लेकर आहे किंवा रमेश सिंग आहे इकॉनॉमीचं, किंवा लेक्झिकॉन आहे, अशी वेगवेगळी जी पुस्तकं आहेत ती कशा पद्धतीनं वापरायला पाहिजेत, कशा पद्धतीनं वाचायला पाहिजेत, त्याचा जास्तीत जास्त चांगला उपयोग आपल्याला कशा पद्धतीनं करता येईल, या संदर्भात आपण ही सिरीज आता घेत आहोत. त्याच्यात आपला पहिला व्हिडिओ आज हा एम लक्ष्मीकांत या पुस्तकाबद्दल आहे. या पुस्तकामधले महत्त्वाचे चॅप्टर्स कोणते, काय लक्षात ठेवायचं, काय नाही ठेवायचं, अशा सगळ्या गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि सगळ्या पुस्तकांची अशीच एक सिरीज, व्हिडिओ सिरीज आपण कव्हर करत आहोत. तर हा आपला पहिला व्हिडिओ आहे. एम लक्ष्मीकांत हे पुस्तक तुम्हाला घेण्यासाठी अमेझॉनची लिंक ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर पाहूया ह्या पुस्तकाला अभ्यास कसा करायचा. तर एम लक्ष्मीकांतची ही मराठी आवृत्ती आहे टाटा मॅग्रॉ हिलची आणि सातवी लेटेस्ट आवृत्ती ही माझ्याकडे आहे. ठीक आहे, तुमच्याकडे एखाद दोन जुनी आवृत्ती असेल किंवा कोणाकडे के सागरची जुनी आवृत्ती असेल तरीही चालेल, खूप काही बदल त्याच्यामध्ये नाही आहे, तुम्ही तीही वाचू शकता, अननेसेसरी नवीन घेण्याची गरज नाही आहे. ठीक आहे, आता नवीन वर्णनात्मक पद्धतीने ज्यावेळेस आपण अभ्यास करतो त्यावेळेस एकूण आपण GS 1, 2, 3, 4 आणि ज्यांचं PSIR optional असेल त्यांचं PSIR optional याचा जर आपण विचार केला तर सर्वात अवघड हा जो पार्ट आहे तो GS 2चा आहे. तसं तर आपल्याला वाटतं की एम लक्ष्मीकांत खूप सोपा आहे किंवा इवन प्रिलिम्समध्ये आपल्याला सर्वात जास्त मार्क्स हे polity मध्येच पडतात, परंतु मेन्समध्ये ते तितकंच डिफिकल्ट आहे, कारण polity चे प्रश्न हे मुळात समजून घेणं हेच अवघड असतं. ठीक आहे, की नेमकं आपल्याला लिहायचं काय, आणि दुसरं की त्या विचारलेल्या प्रश्नाच्या गरजेनुसार आपल्याला आपलं आन्सर मोल्ड करता आलं पाहिजे आणि ते सर्वात जास्त डिफिकल्ट हे ह्या GS 2मध्ये आहे. त्याच्यामुळे एम लक्ष्मीकांत आपल्याला व्यवस्थित वाचणं आणि त्याचा ॲप्रोच काय असला पाहिजे, त्याची स्ट्रॅटेजी काय असली पाहिजे हे समजून घेणं गरजेचं आहे. तर आपण वन बाय वन आता बघूयात. पहिली महत्त्वाची गोष्ट की हे एम लक्ष्मीकांत जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये आपला जो GS 2चा भाग आहे, ठीक आहे, तो साधारणतः फक्त 40 ते 50%च कव्हर होतो. ठीक आहे, जसं अप्लाइड polity आपण म्हणतो की वेगवेगळ्या स्कीम, त्यांची अंमलबजावणी किंवा त्यांची कधी त्या अंमलबजावणी कशा प्रकारे होते, त्याचं इव्हॅल्युएशन, ठीक आहे, गव्हर्नमेंटचं फंक्शनिंग कशा पद्धतीनं होतं आहे, हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला ॲड ऑन वेगळ्या कराव्या लागणार आहेत. ते काय polity मध्ये एम लक्ष्मीकांतमध्ये स्टॅटिकमध्ये दिलेलं नाही आहे. ठीक आहे, तर बराचसा असा भाग आहे जो तुम्हाला अदर दॅन एम लक्ष्मीकांत करायचा आहे. GS 2मध्ये काय आहे बघा, आपला एम लक्ष्मीकांत तो पूर्ण भाग आहे तो, त्याच्यानंतर जो डायनॅमिक पार्ट आहे polity चा, जसं तुम्हाला सांगितलं स्कीम्स आणि त्यांचं इम्प्लिमेंटेशन, त्यांचं इव्हॅल्युएशन, असे वेगवेगळे पॉईंट आहेत. आणि त्याच्यानंतर महत्त्वाचं आहे ते म्हणजे IR.
हा जो पेपर आहे GS 2चा पेपर, हा सर्वात जास्त हा करंट ओरिएंटेड आहे. ठीक आहे, चालू घडामोडी आधारित तुम्हाला खूप सारे प्रश्न इथं येतील. आणि एक लक्षात ठेवा, आता वर्णनात्मक पॅटर्नमध्ये डायरेक्टली चालू घडामोडीवर असे प्रश्न येत नाहीत. ठीक आहे, त्या चालू घडामोडीशी लिंक करून तुम्हाला स्टॅटिक भागावर प्रश्न विचारले जातात. ठीक आहे, समजा राष्ट्रपतींच्या अधिकारांबद्दल जर काही कॉन्ट्रोवर्सी झाली असेल तर त्या अधिकारावर प्रश्न विचारला जाईल. ठीक आहे, काय कॉन्ट्रोवर्सी आहे असं कधीच विचारलं जाणार नाही. तर हे तुम्हाला समजलं पाहिजे की आपल्याला करंट ओरिएंटेड स्टॅटिक अभ्यास करायचा आहे आणि ज्या मुद्द्याला करंट अफेअर्सची काही जोड असेल त्याचा जास्त डिटेलमध्ये अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, आता दुसरं महत्त्वाचं ह्या एकूण आपण हे पुस्तक ज्यावेळेस बघतोय त्यामध्ये तुम्हाला सर्वात महत्त्वाचे काही चॅप्टर्स जे आहेत ते तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने समजून घेणं हे गरजेचं आहे. ते मी कोणते कोणते चॅप्टर्स आहेत ते तुम्हाला मी सांगणार आहे. ठीक आहे, आता बघा, ऐतिहासिक पार्श्वभूमी, राज्यघटनेची निर्मिती, राज्यघटनेची संकल्पना, राज्यघटनेची ठळक वैशिष्ट्य हे जे आहे ते साधारणतः तुम्हाला जनरल अंडरस्टँडिंग ह्याची असली पाहिजे. ठीक आहे, महत्त्वाचे जे चॅप्टर्स आहेत म्हणजे जे खूपच महत्त्वाचे आहेत, ठीक आहे, ज्याच्यामध्ये खूप तुम्हाला ॲनालिटिकल समजून घेणं महत्त्वाचं आहे ते म्हणजे राज्यघटनेची उद्देशिका, त्याच्यानंतर मूलभूत हक्क हा एक खूप महत्त्वाचा चॅप्टर्स आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर राज्यधोरणाची मार्गदर्शक तत्व, शासन व्यवस्था हा जो पूर्ण चॅप्टर आहे, ठीक आहे, हा सर्व polity चा शासन व्यवस्था आणि केंद्र शासन असे जे दोन विभाग, 2 आणि विभाग 3 दिलेले आहे ना, हा तुमच्या एंटायर polity चा जो लक्ष्मीकांत आधारित आहे 50% भाग, त्याचा हा कोर भाग आहे. ठीक आहे, शासन व्यवस्था आणि केंद्र शासन म्हणजे याच्यामध्ये सगळंच आलं, संसदीय शासन व्यवस्था, संघराज्य शासन व्यवस्था, केंद्र राज्य संबंध, ठीक आहे, आंतरराज्य संबंध इतकंसं आपण म्हणूयात इम्पॉर्टंट तितकंसं नाही आहे जितके हे बाकीचे चॅप्टर्स आहेत. ठीक आहे, आणीबाणी संदर्भात तरतुदी हे प्रिलिम्सचं जास्त महत्त्वाचं आहे. ठीक आहे, किंवा रिसेंट जर काही केस याच्या बाबतीत झाली असेल तर राष्ट्रपती राजवट, मग बोम्मई खटला वगैरे वगैरे ह्या गोष्टी तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. राष्ट्रपती हा एक खूप महत्त्वाचा चॅप्टर आहे. ठीक आहे, बाकी उपराष्ट्रपती, पंतप्रधान, केंद्रीय मंत्रिमंडळ हे तितकेसे महत्त्वाचे नाही आहेत, पण ऑब्व्हियसली वाचायचं सगळंच आहे, वाचायचं आपण काही सोडणार नाही, पण राष्ट्रपती आणि संसद हे दोन चॅप्टर जे आहेत ते तुमच्या इंटायर एम लक्ष्मीकांतचं जे पुस्तक आहे त्याच्यामध्ये 3-4 महत्त्वांपैकीचे चॅप्टर जे आहेत त्याच्यापैकी हे एक आहेत, राष्ट्रपती, संसद आणि तुमचं एक मूलभूत अधिकार. ठीक आहे, हे 3 चॅप्टर जे आहेत ते खूप जास्त महत्त्वाचे तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्नमध्ये ठरतात. त्याच्यानंतर भारतीय संसदीय गट, सर्वोच्च न्यायालय, चौथा चॅप्टर जो आहे तो सर्वात महत्त्वाचा, हा सर्वोच्च न्यायालय म्हणजे ऑब्व्हियसली सर्वोच्च न्यायालय म्हणजे इथे बघा न्यायिक पुनर्विलोकन हे सुद्धा येईल, न्यायिक सक्रियता आणि जनहित याचिका हे ह्याचेच भाग आहेत. ठीक आहे, तर हे सगळे येणार आहे. त्याच्यानंतर राज्य शासनमध्ये राज्यपाल हा चॅप्टर इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, मुख्यमंत्री, राज्य मंत्रिमंडळ, राज्य विधिमंडळ, जसं संसदेमध्ये राष्ट्रपती आणि संसद होतं तसं इथं राज्यपाल आणि राज्य विधिमंडळ हे महत्त्वाचं आहे. ठीक आहे, हे बाकीचे जे चॅप्टर्स आहेत, दुय्यम न्यायालय, न्यायाधिकरण, ग्राहक आयोग, लोक अदालत आणि हे लोक अदालतवर तुम्हाला चांगल्या पद्धतीने करा, बाकीचे हे वन टाईम रीड आहेत. ठीक आहे, बरंच तुम्हाला ह्याच्यामध्ये मी अजून सांगणार आहे, सो स्टे ट्यून, शेवटपर्यंत बघा. तुम्हाला हे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. ठीक आहे, पंचायत राज आणि स्थानिक शासन, आता याच्यामध्ये जो खूप जास्त फॅक्च्युअल आपल्याला आधी MCQ फॉर्मॅटमध्ये करावं लागत होतं तसं आता करावं लागणार नाही आहे, परंतु मेजर मेजर ज्या महत्त्वाच्या घटना आहेत किंवा महत्त्वाच्या समित्या आहेत त्यांचे रिकमेंडेशन वगैरे काय आहेत, ठीक आहे, हे तुम्हाला आता विचारलं जाऊ शकतं. त्या पद्धतीने आता त्यांच्या सगळ्या रिकमेंडेशन तुम्हाला माहीत पाहिजे. एकदम खूप जे फॅक्ट बेस अधिक काम होतं की सगळ्या फॅक्ट्स तुम्हाला माहीत पाहिजे वगैरे, तर आता त्याची आवश्यकता इतकीशी नाही आहे. ठीक आहे, सो ते करायचं आहे परंतु खूप लिमिटेड आणि अंडरस्टँडिंग बेस करायचं आहे. सेम पंचायत राज आणि नगरपालिका. त्याच्यानंतरचं केंद्रशासित प्रदेश आणि विशेष क्षेत्र जे आहे ना ते वन टाईम रीड आहे. ठीक आहे, म्हणजे मेन्ससाठी तितकासा जितके इतर चॅप्टर महत्त्वाचे तितके नाही आहे. त्याच्यानंतर घटनात्मक मंडळे आणि घटनाबाह्य किंवा घटना सोडून इतर, म्हणजे आपण ज्याला म्हणूयात वैधानिक मंडळे, ठीक आहे, जे स्टॅट्युटरी ऑर्गनायझेशन्स ज्याला आपण म्हणतो त्या महत्त्वाच्या आहेत, परंतु त्या 1-2 टाईम रीड करून ते आपल्याला होऊन जातं. खूप काही त्याला आपल्याला डोकं लावायची गरज नाही. फक्त ह्याच्यामध्ये काय आहे की त्यांचे कार्य काय आहेत त्या त्या संघटनेचे, जसं केंद्रीय निवडणूक आयोग, केंद्रीय लोकसेवा आयोग, त्याच्यानंतर वित्त आयोग, वस्तू व सेवा कर परिषद, ठीक आहे, राष्ट्रीय मागास जमाती आयोग, ठीक आहे, किंवा मागासवर्गीय आयोग, ठीक आहे, यांचे अधिकार किंवा ह्यांच्या जबाबदाऱ्या काय आहेत हे आपल्याला एक दोनदा वाचलं की ते लक्षात राहतं आणि त्या पद्धतीनंच त्याचा अभ्यास आपल्याला करणं आवश्यक आहे. फक्त ह्याच्या रिलेटेड जर काही करंटमध्ये असेल तर त्याचा जास्त चांगला अभ्यास तुम्ही करणं आवश्यक आहे. ठीक आहे, घटनाबाह्य, हे घटनाबाह्य हा शब्द इथं चुकीचा आहे. ठीक आहे, वैधानिक आणि इतर मंडळे किंवा इतर संस्था असा शब्द इथं पाहिजे. ठीक आहे, हे चुकलेलं आहे, होऊ शकतं काही. नीती आयोग, राष्ट्रीय मानवाधिकार हे दोन महत्त्वाचे. ठीक आहे, बाकीचे इतके काही यांचं हे नाही आहे. पण राष्ट्रीय महिला आयोग, राष्ट्रीय बाल संरक्षण हक्क आयोग हे जर करंट अफेअर्समध्ये ह्याचं काही मोठी कॉन्ट्रोवर्सी वगैरे झाली किंवा कंटिन्यू त्याच्यामध्ये काही न्यूज यायला लागल्या त्यावेळेस मात्र हे महत्त्वाचं ठरतं. ठीक आहे, त्याच्यानंतर केंद्रीय दक्षता आयोग, माहिती आयोग, अन्वेषण, केंद्रीय अन्वेषण म्हणजे CBI वगैरे अशा वेगवेगळ्या संस्था याच्यामध्ये दिल्या आहे. आता बघा 2026-27ला आपल्या इकडे परिसीमन होणार आहे, म्हणजे मतदारसंघांची पुनर्रचना होणार आहे. हे परिसीमन आयोग खूप महत्त्वाचं त्या केसमध्ये बनतं, इवन प्रिलिम्सला सुद्धा आणि मेन्सला सुद्धा. ठीक आहे, अन्य घटनात्मक विभाग, सहकारी संस्था, राजभाषा वगैरे हे 1-2 टाईम रीड आहेत. ठीक आहे, तितकं करायचं.
इथून मात्र अगेन तुम्हाला महत्त्वाचं राजकीय गतिविधता, तुम्हाला जे सांगितलं ना की बाबा 50%च पार्ट आहे, तर ॲक्च्युअलमध्ये 30% हा स्टॅटिक आहे आणि बाकीचा 20% भाग तुम्हाला याच्यामध्ये होतो. निवडणूक सुधारणा, राजकीय पक्ष, प्रादेशिक पक्षांची भूमिका, आत्ताच्या काळामध्ये ह्या प्रादेशिक पक्षांची भूमिका, त्यांची पीछेहाट वगैरे, हे करंट रिलेटेड सगळा मॅटर आहे. तर स्टॅटिक भाग इथं वाचायचा आणि करंट रिलेटेड तुम्ही तुमचं सर्च करायचं, तुम्ही तुमच्या नोट्स ॲडिशनल ह्याच्यामध्ये बनवणं अपेक्षित आहे. ठीक आहे. आता या सर्वात शेवटी एक खूप महत्त्वाची टिप तुम्हाला मी देणार आहे, ती तुम्ही एकदा हे सगळे चॅप्टर झाल्यावर तुम्हाला मी सांगतो. ठीक आहे. पक्षांतरबंदी कायदा, युती सरकार, राष्ट्रीय एकात्मता, हे 1-2 time read आहे. हे परराष्ट्र धोरण गरज वाटेल तर ह्याच्यातनं एकदा वाचून घ्या, किंवा आपल्या समग्र NCERT भाग 2मध्ये आपण फॉरेन पॉलिसीचा पार्ट कव्हर केलेला आहे, त्याच्यामध्ये जास्त चांगल्या पद्धतीनं हे दिलेलं आहे, तिथून तुम्ही वाचू शकता. ठीक आहे. आणि हे जे असतात परिशिष्ट वगैरे, हे 1-2 टाईम रीड आहेत, त्याच्यामध्ये खूप जास्त महत्त्वाचं काही नसतं. ठीक आहे. आता एकूण आपण polity चा ज्यावेळेस अभ्यास करतो, ठीक आहे, त्याच्यामध्ये काय करायचं, फॉर एक्झाम्पल एखादा आपण चॅप्टर काढूयात, जसं पंतप्रधान आणि राष्ट्रपती किंवा राष्ट्रपती हा जर चॅप्टर असेल, ठीक आहे, तर राष्ट्रपती ह्या चॅप्टरमध्ये तुम्ही काय करणं अपेक्षित आहे की राष्ट्रपती ह्या एंटायर चॅप्टरमध्ये साधारणतः 8 ते 10 ज्या मेन फॅक्ट्स असतील, ठीक आहे, फॅक्ट्स म्हणतोय मी, जसं राष्ट्रपतीचा नकाराधिकार किंवा पॉकेट विटो, तर त्याची एक फॅक्ट आपल्याला माहीत असते की राजीव गांधींच्या काळात त्यांनी राष्ट्रपतींनी पोस्टल बॅलेट जे होतं ते सॉरी पोस्टल कायदा जो होता तो त्यांनी पॉकेट विटो केला होता, त्याला मान्यताच दिली नाही, पुढे तो रद्द झाला. तर अशा ज्या महत्त्वाच्या 5-10 घटना आहेत त्याच्या संदर्भातल्या महत्त्वाच्या फॅक्ट्स की राजीव गांधी त्याच्या काळात ते राष्ट्रपती कोण होते, त्यांनी 1986-87 कधी असेल ते पोस्टल कायदा आणि त्यांनी तो पॉकेट विटो केला होता, असं एक लाईनमध्ये ह्या 10, 8-10 अशा फॅक्ट्स तुम्हाला माहीत पाहिजे, जेणेकरून म्हणजे आपल्याला आता असं वाटत असेल की आपल्याला उत्तरं लिहायची आहेत, ठीक आहे, तर आपल्याला फॅक्ट्स माहीत असणं काही आवश्यक नाही आहे, तसं नसतं. खूप जास्त फॅक्ट्स नाही माहीत पाहिजे, परंतु थोड्या बहुत फॅक्ट्स जे असतात ते तुम्हाला माहीत पाहिजे, कारण तुम्ही जे काही लिहिणार आहेत उत्तर, ते उत्तर तुम्हाला सबस्टॅन्शिएट करण्यासाठी, तुमचा पॉईंट प्रूव्ह करण्यासाठी अशा प्रकारच्या फॅक्ट्स या महत्त्वाच्या असतात. तुम्ही सांगितलं की भारताच्या राष्ट्रपतींचा पॉकेट विटो, नकाराधिकार हा अनलिमिटेड आहे, ठीक आहे, असं समजा तुम्ही स्टेटमेंट लिहिलं तर खाली तुम्हाला त्याचं जस्टिफिकेशन लिहावं लागेल की बघा राजीव गांधीच्या काळात ह्या ह्या राष्ट्रपतींनी असं असं केलं होतं, तरच तुमच्या त्या वाक्याला किंमत प्राप्त होते, नाही तर तुम्ही हवेत गोळीबार करताय, तुम्हाला काही माहीत नाही असा त्याचा अर्थ होतो. आणि आत्ताच काल परवा सुप्रीम कोर्टने एक I think निकाल दिला आहे की राष्ट्रपती आणि पंतप्रधान यांना कितीही काळापर्यंत एखादा निर्णय रोखून धरता येणार नाही, 3 महिन्याच्या आत निर्णय त्यांनी द्यायला पाहिजे. तर मग आता हा जो खटला आहे, इतके 4-5 दिवसापूर्वीच झालेला आहे, तर तो जो खटला आहे त्या खटल्यामध्ये दोन गोष्टी येते. एक तर राष्ट्रपतींचं जे अनलिमिटेड पॉवर्स आहेत त्याच्यावरही कर्ब येतो आहे, म्हणजे राष्ट्रपतींचं चॅप्टर. दुसरं की राष्ट्रपतींचे अधिकार काय आहेत ते घटनेत नमूद केलेलं आहे, त्याच्यावर सुप्रीम कोर्ट ओव्हर रीच करतं आहे, म्हणजे हा त्यांचा अधिकार नाही आहे की राष्ट्रपतींनी एखादं काम किती काळात करायला पाहिजे हे सांगणं त्यांचं काम नाही आहे. ठीक आहे, पण ते तरीही करतायत, याचा अर्थ ही ज्युडिशियल ओव्हररीच आहे, म्हणजे त्यांच्या अधिकारापेक्षा जास्त ते पुढे जात आहेत. ठीक आहे, त्या सत्तेचा वापर ते करतायत. म्हणजे दोन्ही दृष्टिकोनातून हा चॅप्टर महत्त्वाचा, हा करंट मुद्दा महत्त्वाचा बनतो, त्या दृष्टिकोनातून तुम्ही याचा अभ्यास करायचा आहे. मग हे वाचतानाच तुम्हाला प्रिलिम्स प्लस मेन्स असं दोन्हीही पद्धतीनं अभ्यास करता आला पाहिजे. म्हणजे प्रिलिम्सला काय तुमची अंडरस्टँडिंग, मेन्सलाही तुमची अंडरस्टँडिंग, पण प्रिलिम्सला काही ठिकाणी तुम्हाला फॅक्ट्स या जास्त लागतील तर मेन्सला त्या फॅक्ट्स तितक्या प्रमाणात लागणार नाहीत. काय करायचं, ह्या प्रत्येक चॅप्टरचं फॅक्ट ऑफ the chapters समजा अशी हेडलाईन टाकली तुम्ही आणि सगळे चॅप्टर जे आहेत, ठीक आहे, जे महत्त्वाचे तुम्हाला 4-5 चॅप्टर मी सांगितले त्यांच्यातले एक 8-10 अशा महत्त्वाच्या फॅक्ट्स भेटल्या ना, त्या लिहून ठेवायच्या, एक 10-15 पानांची तुमची नोट्स होईल आणि तितक्या रिपीट करत राहायचं. ठीक आहे, कधी त्या मेन्सच्या अभ्यासाच्या वेळेस. पण आता ते लिहून तयार करायच्या नंतर ते शोधत बसायला प्रिलिम्सच्या नंतर तुमच्याकडे वेळ नसणार आहे. ठीक आहे, तर त्या पद्धतीनं तुम्ही ह्या फॅक्ट शोधणं आवश्यक आहे. आणि आता एकेका मुद्द्यावर सुद्धा तुम्हाला इथं प्रश्न येऊ शकतो. ठीक आहे, जसं राष्ट्रपतींचे नकार अधिकार किंवा राष्ट्रपतींचे संसदेने केलेल्या कायदेविषयक अधिकार सांगा, किंवा राष्ट्रपतींचा नकार अधिकार, व्हिटो, पॉकेट व्हिटो वगैरे काय जे आहे, ठीक आहे, किंवा राष्ट्रपतींचे आणीबाणीविषयक अधिकार आहे, किंवा विशेष अधिकार, जसं कोणत्याही पक्षाला बहुमत मिळालं नाही तर मग संसदेत कोणाला बहुमत मिळू शकतं ह्या दृष्टिकोनातनं कोणाला पंतप्रधान पदासाठी आमंत्रित करायचं शपथ देण्यासाठी, हे राष्ट्रपतींचा अधिकार आहे. मग तसे प्रासंगिक विशेष अधिकार राष्ट्रपतींचे काय आहेत याच्यावर असा सेपरेट प्रश्न येऊ शकतो. त्या पद्धतीनं विचार करायचा. आणि कसे प्रश्न येतात हे अभ्यासायचं जर असेल तर तुम्हाला PYQ previous years question paper बघायला पाहिजेत. त्यासाठी आपली दोन पुस्तकं आहेत, एक तर GS PYQ आहे, GS 1 2 3 4 आहे, त्याचंही लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन जाईल. ह्या पुस्तकाचंही अमेझॉनचं लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल. आणि इव्हन तुम्ही जर PSIR तुमचं ऑप्शनल असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला ह्याचं लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊ लागेल. अजून कुठल्या पुस्तकाचं कुठल्या मुद्द्यावर तुम्हाला स्पेशल व्हिडिओज असे पाहिजे आहेत ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत नक्की पोहोचवा. लाईक, शेअर्स आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.